त्याच्यानंतर साडेबारा वाजता दुपारी साडेबारा ते दोन या वेळेत जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर सर्वांनी जेवणाचा लाभ घ्यायचा आहे त्याचा, कारण कोणी ते ठिकाणी असं जेवल्याशिवाय जाऊ नये. तर या ठिकाणी सगळ्यांच्या जेवणाची सोय केलेली आहे सर्वांच्या. तर साडेबारा ते दोन या वेळेत जेवणाची सुरुवात होईल, तर सर्वांनी जेवण जेवण घ्यायचं आहे.
बॉलरचं नाव सांगायचं आहे. बॉलर रवींद्र पेडणेकर आणि फलंदाजीसाठी आले ते पुढील होणाऱ्या सामन्यांच्या कर्णधारांना सूचना आहे की त्यांनी टॉससाठी यायचं आहे. तरी आता सामन्याला सुरुवात करतोय.
अकरा, एक विकेट आहे आणि एक अंपायर आहे.
पहिलाच एक अवांतर धाव आणि सामन्यांना आपल्या अतिशय सुंदर असा फटका आणि तितकी सुंदर अशी सुंदर असं क्षेत्ररक्षण, मात्र एक धाव घेण्यामध्ये यशस्वी.
आपणच बाहेर होतो.
सुंदर असा फटका होता, परंतु निराश होऊन परत लागतंय.
तोच राहा बाहेर. बॉल जाईल त्या दिवशी.
उत्कृष्ट असा झेल रुपेश यांनी घेतलेला आहे. पंचांना नियम पंचांना पंचांनी नियमाचे काटेकोर पालन करूनच निर्णय द्यायचे आहेत आणि पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम असेल, त्यात कोणी वाद करायचा नाहीये.
बॅट्समनचं नाव काय? रोशन सावंत.
उत्कृष्टपणे या ठिकाणी एक धाव घेतलेली आहे. या ठिकाणी दुसरा विकेट या ठिकाणी गेलेला आहे. रोशन सावंत या ठिकाणी स्टंपिंग आउट होऊन मागे परतलेले आहेत. वैभव, नवीन बॅट्समन वैभव. वीर
दुसरी मॅच ब्राह्मणदेव विरुद्ध वायंगणी विरुद्ध, त्याच्यामध्ये वायंगणी विरुद्ध यांनी टॉस विन झालेले आहे.
एक धाव घेतलेली आहे. राजन सावंत हे बॉलिंग टाकत आहेत. डॉट बॉल, दोन डॉट बॉल टाकलेले आहेत. उत्कृष्ट फटका, एक धाव निघालेली आहे.
हॅलो, नाश्ता आलेला आहे, तुम्ही सर्व मंडळी नाश्ता घ्यायचा आहे.
सतीश सावंत हे संघ वैयक्तिक पहिलं आणि संघाचं दुसरं तिसरं षटक घेऊन आलेले आहे.
अरे ते झूम बीम करू का ह्या असा तो कोण आहे खेळतोय काय समजतच नाही याच्यात. दिसणार कसं?
सतीश सावंत वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी तिसरं षटक टाकत आहे.
हे झूम बीम केला ना बाबा, आता बॉलर कोण टाकतो, झूम बीम केलं पाहिजे तेव्हा झूमिंग होत नाही का?
आणि स्ट्राईकला आहे ते तेजस सावंत आणि नॉन स्ट्राईकला आहेत ते वैभव सावंत. आतापर्यंत दोन षटकांमध्ये संघाचा स्कोर झालेला आहे
प्रॉपर होत नाही असं नाही.
सात रन. नाश्ता आलेला आहे तरी सर्वांनी नाश्ता करून घ्यायचा आहे. आणि या इथे बाद झालेला आहे तेजस सावंत. स्वयंसेवक आलेला आहे, नाश्ता द्यायला सांगितलेला आहे. आणि तेजस सावंत यांची जागा घेण्यासाठी गेले आहेत ते संकेत सुर्वे. पाहूया आपल्या संघासाठी कितपत हातभार लावत आहेत. पुढचा चेंडू सतीश सावंत यांचा आणि निर्धाव चेंडू. उत्कृष्ट अशी गोलंदाजी बघायला मिळाली सतीश सावंत यांची. संकेत सुर्वे आणि नो चेंडू. पंचांनी दिलेला हा नो चेंडू घोषित केलेला चेंडू नो चेंडू. आणि संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या झाली आहे एक धाव. एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या झाली आहे नऊ. नऊ धावा. दुसरं षटक चालू आणि बाद झालेले आहेत ते वैभव सावंत बाद झालेले आहेत आणि त्यांची जागेसाठी येते ते अजित सावंत. पाहूया आपल्या संघासाठी
बस.
कितपत हातभार तिसऱ्या षटकाच्या अजित सावंत. स्वयंसेवकाने जरा माहिती आहे ते संपर्क करायचा आहे स्वयंसेवक. आणि धावचीत झालेले आहेत ते संकेत सुर्वे, काही समजू शकत नाहीये. अजित सावंत बाद झालेले आहेत. फिल्डर संदीप सावंत, भाऊ सावंत, भाऊ सावंत यांचं उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आणि स्कोर झालेला आहे नऊ. तीन षटकाच्या समाप्ती. लास्ट चेंडू बाकी आहे, सॉरी लास्ट चेंडू बाकी आहे तिसऱ्या षटकाचा. सतीश सावंत आणि किरण सावंत, अजित सावंत जागा घेण्यासाठी गेला ते किरण सावंत. पुढचा चेंडू आणि बॉल बॉल. उत्कृष्ट अशी गोलंदाजी म्हणावं लागेल ती सतीश सावंत यांची. त्यांनी वैयक्तिक पहिलं षटक टाकून आणि संघाचं तिसरं षटक टाकून संघाची धावसंख्या ठेवली आहे नऊ. षटक संपलेलं आहे. चौथं षटक घेऊन येतात ते रुपेश परब. वैयक्तिक पहिलं आणि संघाचं चौथं असं षटक घेऊन येतात ते रुपेश परब. आणि संकेत सुर्वे यांची जागा घेण्यासाठी जात आहेत योगेश सावंत, किरण सावंत आणि योगेश सावंत मैदानात.
स्ट्राईकला ते किरण सावंत आणि नॉन स्ट्राईकसाठी आहेत ते योगेश सावंत. रुपेश परब गाजलेले प्लेअर आहेत, पाहूया. बाद अशा प्रकारे बाद आणि वाईट चेंडू आहे. बॉलर रुपेश परब, रुपेश परब याने किरण सावंत याला बाद केलं आहे. उत्कृष्ट अशी गोलंदाजी म्हणायची रुपेश परब यांची. पहिल्या चेंडूवरती पहिला विकेट, वाईट चेंडू आहे. ए बॅट्समॅनचं नाव सांग, बॅट्समॅनचं नाव योगेश, योगेश सावंत, रुपेश परब. एक धाव, एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या झाली ती अकरा, दहा, अकरा धावा, सॉरी अकरा धावा झालेले आहेत. एक धाव चेंडू. उत्कृष्ट अशी गोलंदाजी म्हणावी लागेल रुपेश परब यांची. उत्कृष्ट अशी गोलंदाजी म्हणावी लागेल रुपेश परब यांची. योगेश सावंत काही समजू शकले नाहीत, कदाचित षटक संपलेलं आहे आणि चार षटकांचा सामना संपलेला आहे. चार षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे अकरा आणि विजयासाठी आणि तसेच पुढील होणाऱ्या सामन्याने पण नोंद घ्यायची आहे. पटापट आपल्याला लवकरात लवकर खेळ चालू करायचा आहे. वीस मिनिटाचा टाइम दिलेला आहे. आणि पुढील पुढील होणारा सामना,
चिकन चिली होय करताच ना, केलास ना खावच्या
हॅलो, लवकरात लवकर फिल्डिंग लावून घ्यायची आहे. धन्यवाद. असं सहकार्य करा की आपल्याला दहा मिनिटामध्ये, दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्याला गेम संपवायचा आहे.
नंतर चालू कर काय.
चार षटकाचा सामना हा दहा ते पंधरा मिनिटामध्ये संपला पाहिजे. सर्वांनी आपल्याला सहकार्य करा. विजयासाठी धावसंख्या बारा, बाराची गरज आहे. बारा विन बारा, अकरा झालेले आहेत. हॅलो, सर्वांना कृपा करून नाश्ता केला झाल्यावरती सर्वांनी नाश्त्याचे प्लेट कृपा करून डस्टबिनमध्ये टाकावे. हे आपण सर्वांनी समजून घ्यायचं आहे की हे आपल्यासाठी नियोजन केलेलं आहे. कृपा करून नाश्ता झाल्यावरती सर्वांनी आपले जे प्लेट्स असतील ते डस्टबिनमध्ये टाकायचे आहे. सहकार्य करा.
लवकरात लवकर संदीप सावंत आपले संघ मालक संदीप सावंत स्वतः हे खेळत असल्यामुळे लवकरात लवकर सामना चालू करून घ्यायचा आहे. आपल्याजवळ वेळ कमी असल्याने रुपेश परब आणि बॅट्समन आहे. पाहू आपल्या संघाने कितपत हातभार लावत आहेत. बारा धावांची ते गरज आहे, एका षटकामध्ये संपतील. पुढचा टॉस उडवून यापुढे होणारे सामने स्वामिनी आणि महापुरुष यांनी आपले प्लेअर जमा करून ठेवायचे आहेत. बॉलर संदीप सावंत, बघूया रुपेश परब आपल्या ह्याच्यासाठी काय करता तो आणि संदीप सावंत दोन वाढीतलेच, बघूया कितपत काय करतात ते. बॉलिंग करतात तो संदीप सावंत हा, आणि बॅटिंग करतात रुपेश परब.
सावंत कडक प्लेअर.
हा, गाजलेलो प्लेअर होतो. याच्यानंतर जी होणारी मॅच यांनी तयारी करून ठेवायची आपली, नाही तर मग सांगे आमका माहित नाही होता. बघूया माका वाटतं पहिलोच नो टाकलेला आणि यांनी मारला नाही, पण तो काय पोचलो नाही तुम्हाला तेवढं. एक रन, एक रन, एक रन, एक एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर. दोन चेंडू आणि एक धाव वन डे डिक्लेअर मारलेला आहे आणि संघाच्या धावसंख्येत भर. एक चेंडू दोन धावा. उत्कृष्ट अशी बॅटिंग करताना दिसत आहे रुपेश परब. पुढचा चेंडू रुपेश परब आहे. ग्राउंड शॉट, ग्राउंड शॉट एक धाव पूर्ण केलेली आहे. पुढचे धाव अशा प्रकारे दोन धावा, हे दोन तीन धावा, चार चार हा चार धावेने संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या आहे सध्या चार. दोन चेंडू आणि चार धावा. संघाला विजयासाठी बारा धावांची गरज आहे. आणि हा झेल सुटलेला आहे. संकेत सुर्वे यांच्याकडून पेंडेकरांचा झेल सुटला. पाणी नाही, पाणी नाही. हे राजे पाणी नाही. तर ओपनिंग जोडी मैदानात अजून खेळ आहे. पहिल्या षटकाचा सामना चालू आहे आणि धावसंख्या ती पाच. विजयासाठी बारा धावांची गरज आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण अजित सावंत, पाटवाडीचे गाजलेले प्लेअर आहे ना, गाजलेले प्लेअर आहेत ते. अजित सावंत, रुपेश सावंत यांच्या सोबतचे प्लेअर आहेत ते. आणि नो चेंडू आणि धावून एक दोन धावा, दोन धाव्याने संघाच्या धावसंख्येत भर. दोन धाव्याने संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या झाली आहे सात, सात, आठ, आठ.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षण अजित सावंत यांच्याकडनं. आणि बाद धावती झाले रुपेश परब पेंडेकर आणि रुपेश परब यांचा ताळमेळ नसल्यामुळे अजित सावंत उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते अजित सावंत पाटवाडी यांच्याकडनं. गाजलेले प्लेअर आहेत हा अजित सावंत पण. अरे भरडा का उडी मारी माहिती आहेत काय? लय भरडा उडी मारी. भूपेश सावंत, किरण सावंत दुसरं षटक घेऊन येत आहे किरण सावंत. पहिल्या षटकाचा सामना संपलेला आहे. पहिल्या षटकामध्ये संघाची धावसंख्या आहे सात आठ आठ आणि विजयासाठी आता फक्त चार धावांची गरज. सडयेवाडी या संघाला विजयासाठी पेडणेकर पेडणेकर आणि स्ट्राईकला आले ते स्ट्राईक नॉन स्ट्राईकला कोण आहे? राजा नाव नाव आहे ना विशाल सावंत. विशाल सावंत. आणि पाठीमागे जरा उभे राहा, बरोबर वाटत नाही, जरा पुढे यावा. बॉलर आहे किरण सावंत आणि नो चेंडू, नो चेंडू वारंवार नो चेंडू टाकत आहे संदीप सावंत यांची टीम. काहीतरी बदल करावा. वाईट चेंडू. कदाचित किरण सावंत भरपूर वर्षानंतर खेळत आहेत त्यामुळे दिसत नाही त्यांना.
बॉलिंगचे नियम कसे आहेत? स्लो टाकू, फास्ट टाकूचे नाही.
राम सावकाश सावकाश, नियम नाही, नियम नाही तो.
जास्त पाठी घेऊ नाही, तेवढं पाठी
आणि नो नो चेंडूवरती बोल्ड झाला पण नो चेंडू आहे.
पाय उचलता नाही, पाठ पाय पूर्ण उचलता नाही. काय उचलता ना तुम्ही? नाही नाही, म्हणून देता
एकच एकच लावले
ते राऊंड आहे ना, त्यामध्ये राहायला पाहिजे आणि पाय उचलता कामा नये.
विजयासाठी एक धावेची गरज आणि दुसऱ्या षटकाचा सामना चालू आहे, म्हणजे मला तर शंभर झाले असते.
पाठी आत घेतलं तर काय नाही.
हा उत्कृष्ट अशी आता क्षेत्ररक्षण करतात ते किरण सावंत. ग्राउंड शॉट, दोन धावा, दोन धावाने संघ विजयी झालेला आहे. सडयेवाडी हा संघ विजयी आहे. राजेंद्र सावंत संघ मालक यांचा संघ विजयी झालेला आहे आणि स्वतः मालक नाश्ता करत आहे. धन्यवाद. दुसरा सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे. टॉस उडवलेला आहे.